रत्नागिरीच्या एका निवांत कोपऱ्यात असलेल्या खापरखेडा गावामध्ये कधीही मोठा गुन्हा घडलेला नव्हता. पण त्या सोमवारी सकाळी गावाच्या शिवारातल्या विहिरीत एक अनोळखी मृतदेह तरंगताना सापडला. पोलीस पाटील घनश्यामरावांनी तातडीने पोलीस ठाण्यात फोन केला. काही वेळातच निरीक्षक दीपक सावंत आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह 30-35 वयाच्या पुरुषाचा होता. चेहरा रक्ताने माखलेला, कपडे चिरफाड झालेले आणि गळ्यावर खोल जखम. कोणीतरी अत्यंत क्रूरपणे त्याचा खून केला होता. पण मृताच्या खिशात ओळख पटवण्यासारखं काहीच नव्हतं. गावकऱ्यांनी माथेफिरू चोरट्यावर शंका घेतली, पण दीपक सावंत यांना ही गोष्ट इतकी सोपी वाटत नव्हती. त्यांनी मृताच्या हातावर असलेलं एक विशिष्ट टॅटू पाहिलं. एका नागिनीच्या भोवती गुंडाळलेला त्रिशूळ. हा काहीतरी मोठा सुगावा असू शकतो असं त्यांना वाटलं. त्या रात्री दीपक सावंत मृतदेहाबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेशी संपर्क साधला. थोड्याच वेळात एक धक्कादायक बातमी मिळाली. मृतदेहाच्या हातावरचं टॅटू मुंबईतल्या एका कुख्यात टोळीशी संबंधित होतं. ती टोळी माणसांच्या किडनॅपिंगसाठी आणि सुपारी किलिंगसाठी ओळखली जात होती. मग इतक्या मोठ्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसाचा मृतदेह या लहानशा गावात कसा काय आला? या खुनाचा संबंध मोठ्या गुन्हेगारी जगताशी असू शकतो, असं सावंतांनी मनाशी विचार केला. दुसऱ्या दिवशी पोलीस गावात तपास करत असताना लक्षात आलं की 3 दिवसापूर्वी गावाबाहेरच्या एका बंद वाड्यात एक गुप्त पार्टी झाली होती. तिथे काही बाहेरगावचे लोक आले होते. त्या वाड्याचा मालक होता प्रभाकर गोडसे, जो आधी मुंबईत मोठा बिल्डर होता, पण काही वर्षापासून गावात स्थायिक झाला होता. पोलिसांनी गोडसेला विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, पण तो काहीच बोलायला तयार नव्हता. त्या दिवशी कोण कोण होतं असंच सावंतांनी विचारलं. तो म्हणाला, साहेब, मला काही माहीत नाही, मी पार्टीत नव्हतोच. पण पोलिसांनी गावकऱ्याकडून माहिती घेतली आणि समजलं की गोडसेच्या वाड्यात त्या रात्री एक मोठं भांडण झालं होतं. तपास जसा जसा पुढे जात होता तसं तसं एक भयंकर सत्य समोर येऊ लागलं. मृत माणूस म्हणजे मुंबईच्या अंडरवर्ल्डशी संबंध असलेला विजय तावडे होता. आणि सगळ्यात मोठा धक्का म्हणजे तो प्रभाकर गोडसेचा जुना व्यावसायिक होता. गोडसे आणि विजय यांच्यात काही वर्षापूर्वी एका मोठ्या प्रकल्पावरून भांडणं झाले होते. विजयने गोडसेला गुन्हेगारी जगताकडून धमक्या दिल्या होत्या आणि आता अचानक तोच विजय मृतावस्थेत सापडला होता. पोलिसांनी गोडसेला पुन्हा चौकशीसाठी बोलवलं. यावेळी तो फार वेळ गप्प राहू शकला नाही. तो म्हणाला, होय, मीच मारलं त्याला. तो मला पुन्हा ब्लॅकमेल करत होता. मला माझ्या शांत आयुष्याची भीती वाटली. गोडसेने शेवटी कबुली दिली. पण असा प्रश्न निर्माण झाला की गोडसेने एकटा हा खून केला होता की त्यामागे अजून कोणी होतं? आणखी काही लोक गुन्ह्यात सामील आहेत का, की अजून काही गुपित उघडायचं बाकी आहे का? मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.